News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
अहिल्यानगरने दाखवली एकजूट, सैन्याच्या विजयासाठी तिरंगा रॅली. मातृशक्तीचा गजर, जय हिंदचा आवाज शहरभर. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय सैन्याने पाकिस्तानमधील अतिरेक्यांच्या तळांवर एअर स्ट्राईक करून 9 तळ उद्ध्वस्त केले. या पार्श्वभूमीवर सैन्याच्या या शौर्याला सलाम करत व देशभक्तीचे दर्शन घडवत विश्व हिंदू परिषदेच्या दुर्गा वाहिनी व मातृशक्तीच्या महिला भगिनींनी अहिल्यानगर शहरातील मुख्य रस्त्यावरून भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन केले. रॅलीत जय हिंद, भारत माता की जय अशा घोषणा देत नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. या रॅलीची सुरुवात दिल्ली गेट येथील विश्व हिंदू परिषद कार्यालयापासून करण्यात आली. यानंतर स्वातंत्र्यवीर सावरकर चौक, चितळे रोड, नेता सुभाष चौक येथे सांगता समारोप करण्यात आला.